पुणे येथील स्वारगेट प्रकरणानंतरही अमळनेर शहरातील बस स्थानकातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने प्रवाशांच्या सामानासह त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बस स्थानकात सीसीटीव्ही बसवले आहेत, मात्र काही कॅमेरे बंद असल्याने आवश्यक ते फुटेज मिळत नाही. त्यामुळे झालेल्या चोऱ्या उघडकीस येण्यास अडथळा ठरत आहे. स्थानकात एकूण आठ सीसीटीव्ही कॅमेरे असून दोन ते तीन कॅमेरे बंदच असतात अशी गोपनीय माहिती मिळाली आहे आणि हीच गोष्ट कदाचित त्या चोरट्यांना माहिती असावी, त्यामुळेच नाकावर टिचून ते सर्रासपणे प्रवाशांचे पैसे, मोबाईल, पर्स आणि बॅगा लांबवत आहेत. मागे एका महिला प्रवाशाचे सोन्याचे दागिने आणि रोकड असलेली पर्स चोरीला गेली असता तक्रार दाखल केल्यानंतर संबंधित सीसीटीव्ही फुटेज तपासले असता काही कॅमेरे बंद असल्यामुळे काहीही हाती लागले नाही. अशा घटनांमुळे प्रवाशांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण आहे. दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची देखभाल वेळोवेळी केली जाते. काही तांत्रिक बिघाडामुळे कॅमेरे बंद पडतात, मात्र लवकरच त्यांची दुरुस्ती केली जाईल. ठेकेदाराला सांगून दुरुस्ती केली जाईल असे आगर प्रमुख प्रमोद चौधरी यांनी बोलताना सांगितले. मुडी प्रगणे डांगरी येथील रहिवासी व कमलाकर माधवराव पाटील हल्ली मुक्काम नाशिक यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीनुसार ते कामानिमित्त गावी मुडी प्रगणे डांगरी येथे आले होते. सतरा रोजी रात्री अकरा वाजता मित्रासोबत मांडळ येथील दवाखान्यातून परत येत असताना मुडी मांडळ रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ एका इसमाने त्यांची गाडी अडवली व त्यांच्या मित्रासोबत वाद घालू लागल्याने कमलाकर हे मध्यस्थी करू लागले. त्यावेळी तू रेतीचे ट्रॅक्टर पकडून देतो, तुला जिवंत सोडणार नाही असे सांगत नानू पोपट कोळी, राहुल पोपट कोळी, संतोष रामदास कोळी यांनी कमलाकर याला शिवीगाळ करत मारहाण करू लागले. त्याचे शर्ट फाडून मोबाईल फेकत काठ्यांनी मारहाण केली. त्यावेळी रस्त्याने जाणाऱ्या इसमांनी त्यांची सोडवणूक केली. कमलाकर याच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल दिनेश पाटील करीत आहेत. प्रताप महाविद्यालयाच्या इलेक्ट्रॉनिक विभागातील विद्यार्थ्यांनी रेल्वे स्थानक आणि बस स्थानकावर इलेक्ट्रॉनिक कचरा अर्थात ई वेस्ट नाही वेस्ट हे प्रभावी पथनाट्य सादर करून ई वेस्टच्या योग्य निवारणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवले. प्राध्यापक डॉक्टर मुकेश भोळे, प्राध्यापिका वृषाली वाकडे, प्राध्यापिका वैष्णवी पाटील, प्राध्यापक अमोल अहिरे, प्राध्यापिका कल्याणी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. अमळनेर तालुक्यातील तासखेडा येथे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी वर्षा पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच भागवत पाटील यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी वर्षा पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर झाली. यावेळी सरपंच कल्पना पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आधार धनगर यांनी सभेचे कामकाज पाहिले.
अमळनेर येथे श्री खाटू श्यामजी संकीर्तन तथा फागण महोत्सव प्रथमच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजस्थान येथील श्री खाटू श्यामजी देवस्थानचे प्रस्थ वाढले असून अमळनेर येथेही मोठा भक्त परिवार निर्माण झाला आहे. सदर महोत्सव अमळनेर येथे दहा मार्च रोजी एकादशीला महाराणा प्रताप मार्ग येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी भजन प्रवाहक नारायणजी ओझा जळगाव यांना निमंत्रित करण्यात आले होते. तसेच श्री दरबार सेवेसाठी इंदोर येथील श्री दीनानाथ नरेश सेवा परिवार उपस्थित होते. मुलाच्या ऑपरेशनसाठी पैसे नेणाऱ्या वृद्धेच्या पिशवीला कटर मारून रिक्षामधून पस्तीस हजार रुपये दोन अज्ञात मुलींनी चोरून नेल्याची घटना अठरा रोजी एक वाजून पन्नास मिनिटांनी श्री ॲक्सिडंट हॉस्पिटल समोर घडली. कल्पनाबाई भीमराव संदानशिव वय वर्षे साठ ही मुलाच्या पायाच्या ऑपरेशनसाठी बडोदा बँकेत पस्तीस हजार रुपये काढण्यासाठी आपल्या नातूसोबत गेली. पैसे काढल्यानंतर ती श्री ॲक्सिडंट हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी रिक्षामध्ये बसली. कल्पनाबाई आपल्या नातूसोबत रिक्षामध्ये बसताच दोन मुली पण येऊन बसल्या. हॉस्पिटलजवळ रिक्षा थांबली तेव्हा रिक्षावाल्याला पैसे द्यायला पिशवी उघडली तेव्हा तिला पिशवी कापलेली दिसली. लागलीच मुली आणि रिक्षावाल्याने पळ काढला. महिलेच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.